नमस्कार मंडळी, राज्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेच्या निवडणुका स्थगित होणार किंवा लांबणीवरती जाणार अशी सध्या चर्चा सुरू आहे. ही चर्चा नक्की का होती आहे सविस्तर बघूया. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी विकास आणि तुम्ही पाहतात Online Marathi. अनेकांना वेध लागला आहे ते जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिका निवडणुकांचं, परंतु सगळ्यांसमोर प्रश्न आहे की या निवडणुका वेळेत होतील का? सर्वोच्च न्यायालयाने आधीच राज्य सरकारला डेडलाईन दिली आहे की एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पूर्वी या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्वच्या सर्व निवडणुका या ठिकाणी पार पाडण्यात याव्या आणि त्यानुसार निवडणूक आयोगाने तयारी देखील सुरू केली होती. या तयारीनुसार नुकत्याच नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणूक कार्यक्रम या ठिकाणी जाहीर झालेला आहे आणि नगरपंचायत नगरपालिकेच्या निवडणुका या ठिकाणी पार पडत आहे आणि दोन डिसेंबरला मतदान देखील पार पडणार आहे. परंतु तत्पूर्वीच या निवडणुकाच्या बाबतीत एक याचिका Supreme court आत दाखल करण्यात आली आहे. ती अशी की या निवडणुकांमध्ये आरक्षणाची जी मर्यादा आहे ती पन्नास टक्क्यापेक्षा जास्त होत आहे आणि हीच याचिका Supreme court आत याचिकाकर्त्याने दाखल केली आहे आणि यावरूनच आज Supreme court आत सुनावणी पार पडली. राज्य सरकारकडून आणि आयोगाकडून कुठलाही असा स्पष्ट युक्तिवाद आज करण्यात आला नाही. या दोघांकडून देखील अतिरिक्त वेळ मागण्यात आला आणि यानुसारच Supreme court आने पुढील सुनावणी अठ्ठावीस तारखेला म्हणजे शुक्रवारी पार पडेल असं सांगितलं. त्यामुळे अजून देखील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका वेळेवरती होतील का किंवा लांबणीवरती जातील की स्थगित होतील यावरती टांगती तलवार अवलंबून आहे. कारण या सर्वांचं उत्तर मिळणार आहे ते म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबरच्या Supreme court आच्या या याचिकेवरती येणाऱ्या सुनावणीत आणि त्यावरती कोर्ट नक्की काय निर्णय घेणार यावरती अवलंबून असणार आहे. त्यामुळे अठ्ठावीस तारखेचा निर्णय काय होणार यावरती सर्व अवलंबून असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला देखील प्रश्न पडलेला आहे की नगरपंचायत आणि नगरपालिकेच्या निवडणूक कार्यक्रम या ठिकाणी जाहीर झालेला आहे, त्या निवडणुका देखील स्थगित होतील का? तर या बाबतीत सांगायचं झालं तर ज्या मतदारसंघात आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आहे त्या ठिकाणचा विचार करून Supreme court जो आदेश देईल त्या आदेश या निवडणुकांना देखील लागू असेल आणि या आदेशानुसारच या ठिकाणच्या निवडणुकांचा जो कार्यक्रम आहे तो या ठिकाणी सुरळीत राहील, सुरू राहील. जर Supreme court आने आदेश दिला की ज्या ज्या ठिकाणी आरक्षणाची मर्यादा ही पन्नास टक्क्यापेक्षा अतिरिक्त आहे त्या ठिकाणच्या निवडणुका स्थगित करण्यात याव्या, तर त्या ठिकाणच्या निवडणुका देखील स्थगित होऊ शकतात. आणि पुढील निवडणुका ज्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिका या निवडणूक कधी घोषित होणार असे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे, तर त्या प्रश्नाचं उत्तर देखील Supreme court आच्या अठ्ठावीस तारखेच्या निकालावरती अवलंबून असणार आहे. त्यामुळेच या निवडणुकांबाबतीत तुम्हाला पडलेल्या प्रश्नाचं उत्तर आता अठ्ठावीस तारखेलाच मिळणार आहे. दुसरी गोष्ट अशी की निवडणूक कार्यक्रम आयोगाने जाहीर केलेला होता, नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका या ठिकाणी होत आहेत, परंतु एक निवडणूक या ठिकाणी पार पाडण्यासाठी जवळपास तीस ते पस्तीस चाळीस दिवसाचा अवधी या ठिकाणी लागतो आहे आणि अतिरिक्त कर्मचाऱ्यांची कमतरता देखील आयोगाकडे आहे. आर ओ आणि ए आर ओ या कर्मचाऱ्यांची कमतरता आयोगाला भासत आहे. त्यामुळे एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिका यांचा निवडणूक कार्यक्रम घेणे हे अशक्य असल्याचं राज्य सरकारने देखील बोलून दाखवलं आहे. त्यामुळे कदाचित महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका ज्या आहेत त्या जानेवारीपेक्षा फेब्रुवारी किंवा मार्चपर्यंत देखील या ठिकाणी लांबणीवरती पडू शकतात. त्यामुळे आगामी काळात Supreme court या सर्वांवरती काय निर्णय देणार हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे आणि यावरतीच या निवडणुकांचा निकाल जो आहे तो अवलंबून असणार आहे, सर्व काही अवलंबून असणार आहे. त्यामुळे बघूया अठ्ठावीस तारखेला Supreme court यावरती काय निर्णय येतं. तुम्हाला या सर्व बाबतीत काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.